आणि एक निवेदन त्यांच्यानी केला की तुम्ही संपूर्ण पंचायत मंडळ ह्या त्याची पाहणी करची आणि त्याप्रमाणे आम्ही सगळ्या पंच सदस्यांनी तातडीन बैठक घेतली आणि आज या जागेची पाहणी करपा खातीर आमचा संपूर्ण पंचायत मंडळ हर उपस्थित असा परिस्थिती बघली अत्यंत भयानक आणि भयावह असा कारण हो उंच उंच दिसणारो वाय डोंगर त्याच्या पायथ्याशी असणारी ही लोकवस्तीतली लोकांची घरां आणि त्याच्या पायथ्याशी असलेली ही आणि हे न प्रचंड प्रमाणात ही रेती काढली आणि त्यामुळे हो जो वाय उंच भाग जो आसा आणि त्याच्या पायथ्याची ही जी घरा लोकांची लोकवस्ती असा ही पूर्णपणे ह्या पाण्यात विसर्जित झाली वयतली आणि ह्याच भयापोटी काल ग्रामसभेन ह्याच वाय डोंगर वाड्या वेले कितकेशेच भाव जेथून मालदार असले जेथून मांद्रेगार असले जेतून कासकार असले जेतून नायक असले जेतून शेख असले जेतून रामजी असले जेतून बुगडे असले आणि असंख्य आमचे क्रिस्तव भाव असले त्या सगळ्यांनी एकच मागणी केली की आमच्या निसर्गरम्य जो व्हाय डोंगर असा त्याचा रक्षण जावचा आणि जे कोण थोर होडियेन रेव काढतात त्यांचे कडक अशी कारवाई जावची अशा तो एक सकारात्मक दृष्टिकोन दवरून त्यांच्यानी आमच्या मंडळाकडे मागलेले असा आमचा संपूर्ण पंचायत मंडळ त्यांच्या फाटल्यान असा या आज आम्ही साते पंच सदस्यांनी दाखवून दिल्ले असा आणि आमचा पंचायत मंडळ जेव्हा जेव्हा त्यांना जे जे कागदां लागतली ती दिवसा समर्थ असा एकच सांगता की वाय रक्षण जावा ही काळाची गरज असा थँक्यू मी सुनीता बुगडे हे वाय एक पंच मेंबर ह्या पत्रकारच्या माध्यमातल्या मला इतकंच असा की माझा लहानपणच म्हणतात तसं हे गेला आणि आज मला पन्नास पंचावन्न वर्षा असत तर मी लहानपणापासून बघते की पहिलीपासून आमचा हे सुंदर व्हाय डोंगर हो जो आमचं वय डोंगर तर तो आमच्या गोयातल्या कितकेश्यात हेतूतल्यान व्हाय डोंगर म्हणजे काय हो बघा येतात तसंच देवाच्या दयेन आज काजनगुंडो बांध लाभला ह्या आमचा जा नैसर्गिक जा व्हाय जा असा ब्युटिफिकेशन आह तो असा आणि खंच मिळच ना वटेन दोन वाटेन पाणी एकेवाटेन डोंगर सगळे आणि ह्या सुंदर असं वातावरण आणि एकेवटेन आमची शेती तशीच ह्या कामुल्ल्या वाटेन शेती तर ह्या शेतीचं खुपसो आमचे हे भाव माझ्या व्हाय डोंगरावयले जे भाव असतात ते थंसर शेती करून आपला उदारनिर्वाह चलयतात आणि तसेच आमचे कामुल्लेकारचे भा, भा, भाव आसत आम्ही सगळे गुण्या गुण्या गोविंदा नतो पण हो प्रश्न निर्माण झाला की कोणतरी भाव येतात आणि रेती काढतात अरे बाबा तुम्ही रेती काढा तुमचा पोट भरा पण तुम्ही जर चार होडयो रेती काढटात असा हे आता सगळे सांगतात एके एके रातीक स सात सात वडयो वीस वीस मिटरांच भरून वतात ते तुम्ही वतात तुमच्या पोटा खातीर पण हय आमची चारशी लोकांच्या घरांचा प्रश्न असा अक्षरशः आमचा जो डोंगर असा हे सगळ्यांक खबर आहात आता आमच्या माजी सरपंचान म्हटलात असा की ती शेडीचो डोंगर ह्या दिसांनी तो घट्ट असता जसा पाणी पडला काय त्याचा कलर वयता आणि ती यो कलर अशी शेड मोरम म्हणतात तेका तसं तो धुकलत वयता आणि तो सगळ्या लोकांच्या घरांनी वयता ह्या कित्याक झाला तर जशी आम्ही म्हणतो माती काढल्या उपरांत फुडली जर आम्ही कोरा घातला जाल्यार फुडली असा ती कोसळतात तसो प्रकार हो होालो असा ह्या शापोरा नदीचे जी कांय रेती व्हरतात आपला पोट भरण्या खाती तुम्ही भरा पोटा आम्ही तुमका ना म्हणा पण तुम्ही गोव्हर्मेंटाकडल्यान काहीतरी तुमची तुमका मर्यादा जी लागलेली असा ती बघा आणि करा लोकांच्या शत्राशी म्हणत घर असता ह्या घर म्हणत तसा पहिली म्हणणी हा देवान अन्न निवारा तर तो लोकांचं निवारो तुम्ही हिसकावून घेऊ नका असं मी या शिवलकारांकडे मागतोय की आमका खुपशी नावा आईली पण आम्ही नावा घेऊन बोला पण एक ह्या माध्यमातल्या आमची पंचायत काल आमची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेन हो विषय हाडलो या सगळ्या जाण्टे आणि भुरगे असत ते जाण्टे बघून आज हो प्रकार दोन हजार चार पासून चालू असलो मदी बंद परत तुम्ही हो सुरू केल्यात आणि आमच्या जाण्टे अक्षरशः दोळ्यांनी दुका हाटतात कारण हे आता थंय ब जर तुम्ही जे ही झाडा कोसळून पडलेली असा म्हण एक एक तशी म्हणतात गेलेली असा हय खोलाई दाटलेली असा लोकांच्या जिविताक धोका असा आणि तो धोको ह्या रेव काढतात त्यांच्यानी तयार केलेलो असा हय खुबे पडत लोक त्या खुब्यांच्या अन्नाचे लोक विकीत आपला पोट भरीत तसलो तरी करा मरे हो रेव काढून तुम्ही लोकांच्या जिवाशी किंवा लोकांच्या त्या मा, मनाशी मा, असो खेळ करून नका ह्याचं कारण आमचं नितीन मालदार असा भर चौथीक त्याच्या घरात अख्खो गुणो गुण्याचे गुणे घसरण भितर येले तसंच आमचा अरुण मालदार असा तुम्ही त्यांची जर घरा तुम्ही येऊन हे सर्व्हे करा तुम्ही बघा असं गरमेंटक सांगतोय आम्ही कोणाच्या विरुद्ध आणि हा कोणीच राजकारण लावचा नाही म्हणून मी तुमच्याकडे शतसा नमस्कार करून सांगतोय की ह्या गोष्टी राजकारण लावू नका आणि आम्ही लाईनो आमका फक्त काय तो न्याय दिवपाचो आम्ही काल पंचायतीन दिल्लेलं असा ती फाल्या निवेदना प्रत्येक कन्सर्न जी ऑफिसर असत किंवा आमचा आमदार असा त्याच्यापर्यंत आम्ही पवार प्रयत्न करतो आज आम्ही फक्त हे आमच्या आम्ही बोलणी तयार केली आम्ही अजून आमदाराकडे बी वसंकना आम्ही फाल्याच्या प्रोसिजर फुडे असो कारण आमची पंचायत सगळी आमच्या लोकांबरोबर रावतलो आणि सांगचं म्हटल्या आता हो प्रश्न तो व्हायडोंगरच गावात नय तो कामुर्ली वाघाळी आणि आगारवाडा ह्या चार हेचो हो प्रश्न असा हे चार जर हेतुतले लोक जर एक जायत जे तुम्ही काय जाताल हे तुमक थंड घडलेला आहा आणि म्हाका विश्वास असा की आमच्या आमदाराचेर हे कानार गोष्टी गेल्या उपरांत तसेच ह्या कळल्या उपरांत तो आमचा आयकतलो आणि आमचो न्याय आमकां दितलो इतके दोन शब्द सांगा नमस्कार जमलेले आसात आमचं वय डोंगर वाय डोंगरार मोठो एक प्रसंग त्या सगळ्या लोकांचे आणि आमचे सुद्धा कारण व्हाय डोंगर असा हो असो निसर्गमय व्हाय डोंगर असा आणि व्हाय डोंगरार आज खूप दिस झालेत की रेतीचं विषय रेती, रेती कोणतरी शिवलकार ते साईडीचे योन ह्या व्हाय डोंगरार तो व्यवसाय करतात आणि रेती घेऊन वयतात रातचे काढून कारण रेती काढटात हे एका उपरात येतात दोनांक तिनांक चारांक येतात कारण हे लोकांक ते शक्य एकाक दोनांक योन ते दर्यान दर्यात वात ते त्यांचे अटॅक करपाक कारण ते दर्यान काढतात वतात ते खातीर ते खूप त्रास करतात आणि ते रेती काढल्या कारणान जे वाय डोंगर आहात ते वाय डोंगरा सगळ्या ते रेतीचा धोका आहा आणि ते डोंगरा खाती लोकां ते लोकांचे आम्ही गेल्या आम्ही पंच मेंबर असले आणि त्या टायमार असोच प्रसंग येथे त्यांचे वाय डोंगराचेर नितीन मालदार ह्याच्या घरात दोन डोंगर कोसळून त्याच्या घरात अख्खी माती पडलेली घरा वयर माती सुद्धा पडलेली आणि त्या माती अशी डोंगरात की शेडीची माती अख्खा डोंगर कोसळून त्याच्या ते, ते को आम्ही प्रसंग पळून ते खातीर ह्या वाय डोंगर लोकांनी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहून ह्या लढ्याने सगळ्यांनी जमलेले असतात व असोच पु लढो वरचो आणि आमचे करून आम्ही पंचायतीन काल ग्रामसभा झाली त्याच्यातून आम्ही घेत थाराव घेतलेला की ह्या रेवे आम्ही सगळ्या डिपार्टमेंट कन्सर्ट डिपार्टमेंट असतात कलेक्टर असो मामलेदार असो पोलीस असो म डिपार्टमेंट असो कोस्टल बॅट पोलीस ह्यांना सगळ्यांना आम्ही निवेदन आम्ही ठराव घेतलेलो असा ते आम्ही फाल्याच्या करतले आणि हे लोकांबरोबर आम्ही सदांच सगळी मंडळ या सपोर्टात असतली आणि लोकांनी आमचा सपोर्ट करत सगळ्या लोकांनी एक रवन एकजूट रवान ह्या जर जर आम्ही सगळे एक रवान जर ही दिसत दिसता एक त्या मेन ती बंद शकता असे दिसता ते हा सगळ्यांना धन्यवाद देतात सगळे मोठ्या संख्येने कारण त्याचा मुद्दा जो असा जी जे रेती खनन करतात आज जवळ जवळ पाच वर्ष झाली ह्या गोष्टी झगडत असतात पाच वर्षां पहिली एक त्यांच्यांनी एक झोन मार्क केलेला ती जी, जी आमची भाट आहे तुम्हाला दिसता भाट तो झोन मार्क आमची जी जी कमिटी आज पलतडची कमिटी असा त्यांना जेव्हा पहिली पंच मेंबर आलो त्यांना आम्ही थंडी मोठे आंदोलन केले आणि झोन खरी बंद केल त्याच्यानंतर किती के झाले की परत खरी रंव स्टार्ट केली रेव काढून काढून आता प्रॉब्लम असो झाला की आमचा जो कोसळता वायडोंगर आणि एके साईड जी शेती आता जी कामुर् जी शेती आता वागाळे शंभर टक्के शेती केली गेली वो, वो प्रॉब्लम इतको गंभीर असा की रेव रंव लागली आमचा जो नितीन मालदार असा घरा घराकडे अशी लेडस्लायडिंग झाली अक्षरशः जी वय जी शेड असा ती सगळी रस्त्यार येली आणि आम्ही ऑलरेडी गव्हर्मेंटां सांगलेले असा आम्ही ऑलरेडी <laughs> लेटर्स केलेले असा सगळ्या जे डिपार्टमेंट जे कन्सर्न डिपार्टमेंट लेटर केलेले असा ले की आमचं हो प्रॉब्लेम असा ह्या प्रॉब्लेमाचं आमक सोल्युशन जाय आम्ही जे आज ते फक्त ते आणि हे दिवस आम्ही ना एक शिटकवणी दिवस सोदता की आज जी गोष्ट तुम्ही जी करता ती बंद ना झाल्या ह्याच्या पुढे खर आंदोलन जातले ही त्यांना शिटकवणी दिता कारण आम्ही माध्यमातसून गोष्टी करू शकतात आज खरं म्हटल्या वागळेसून लोक आमच्या येगरवाडच्या लोक येय डोंगर म्हणजे ही जस्ट ही आमची ट्रायल म्हणतात तसं ही आम्ही आता थोडे थोडेशे म्हणजे थोडे की बाबा ये, ये okay. ही मिटींग असा आम्ही हे आणि जर ही आमची जर हे जर हे मागणी जर पुरी जायना जर आम्ही मोठे खर आंदोलन करतले थँक्यू <laughs> राहत हा हंगाड राहता आणि माझे शेत सगळे पलचडी हा पुरे शेत हा पेरता मे पंचायतीन हे दिले अशी सरपंचान हे केले शेताक लावून आम्ही झटत किती आम्ही स आमची पावणी लिलाव झाला कोडे कातर कम वागाळी कोडे ती तर लिलाव झाल्या उपरांनी पस्टल कमिटी मेंबर बॉडी हा अशी पहिली कितले फावटी ते जाऊ वचन कंप्लेनं दिवस एकदां नाल हा हे पावणे गेला त्यांना ते मिटींगेक आसलो असं आम्ही कॉस्टल बोर्डाचे गेलो आणि पियाक मेळ्य वचून पिया घेतल्यानंतर घेतल्यान लागला आपण हँडल करता डन म्हणू लागलो आमकां आश्वासन दिले आपण तें हें करता म्हणून आणि रातच्या इकरा आमच्या सेक्रेटरी शरद गार्ड हा ते फोन केला आपण म्हणलं फाल्या पोवप येत बरं म्हणला तो या तुम्ही म्हणतो शरद बँक मॅनेजर तो, तो काय तो ते शकलो ना त्याने आमच्या कमिटी मेंबरांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही मशी वाचत आणि तेका एरिया सगळी दाखवत म्हणून पण ते येईल्या ते येईल देवळाकडे येईल त्यांची गाडी खाला येईल ना आली त्यांना आम्ही बाय पी आय माझ्या बायकाचे बसलो आणि दुसरे त्याचे दोघ जण हे असले पय शिस्ट त्यांना दुसऱ्यांनी बायकाचे बसून खाली हाडले पुरे हे एरिया आम्ही दाखवली एक वाजता ते दाखवलं आणि आम्ही शेताकडं आमचे दोन किलोमीटर बांध असावं त्या काळात आम्ही झटता ब्याऐंशी सालापासून दो हो रहुत, दोन हजार पाच पर्यंत हाय तो बघाडचं बांध सांभाळला हे सांगतले मनीस त्याने पहिले सगळी पळवणी केली डन म्हणू लागलो आपण म्हणाल तुझे नाव माझे नाव म्हटलं बेप्तीस फर्नांडिस तुके राहते हंगा रावता सांगले तर आपण म्हणाला बोट तुझ्या घराखाली दोला त्यांस दोन खुर्च्यो दी आणि हे दी म्हणू लागला बरं म्हणून हा दं म्हणलं हा दि म्हले हा असं वाचून दिले रातीक सात तारखेक स वडि येऊन हंगाणं रें काढू लागली स खायल वडि पंधरा पंधरा मिटरच्या वडिव पंधरा का वीस मिटर वडि वीस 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 हा काय अक्षयशः दोन पो आमचे भाव हंगाल्ले मस्ती मारून पटे लायतात त्यांना ती न्यूज गावली त्यांनी म्हाका सांगली अक्षयशः पण स वडि येल दुसऱ्या रात्री आणि चालू रातच्या राती वडि येतात काल कोणी त्या फायरिंग दिली तरी असताना राती एक वडि ये दोन वडि येल्ल्यो राती तो खाल्ल शिवलच्यो असे करून आमक फसात पण आता आम्ही खेओ ओगी राहचे आम्ही आता पुढे किती उपचार करपाचो, शेमाचे कानार घालपे शेम जर आमच्याकडे आर नजर करता जे पोहया नू